सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारीला भोगी आहे. मकर संक्रांतीचे हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. त्यात भोगी, संक्रांत आणि किंक्रांत म्हणजेच करीचा दिवस. भोगीला आपण नैवेद्यात सर्व भाज्या एकत्र करून एक भाजी बनवत असतो, म्हणजे भोगीची भाजी. तर ह्या भोगीच्या भाजीमध्ये ही एक भाजी वर्ज्य करायची आहे. कोणती भाजी वर्ज्य करायची आहे? तसेच संक्रांतीला काही ठिकाणी खिचडीसुद्धा केली जाते, खिचडीचे दानसुद्धा केले जाते. तर खिचडी करताना ही एक डाळसुद्धा आपल्याला वर्ज्य करायची आहे. जर तुम्ही भाजी भोगीला केली आणि ती भाजीत जर ही भाजी वर्ज्य केलेली भाजी जर टाकली आणि खाल्ली तर आयुष्यात संकट येणार म्हणजे येणार. आणि ही एक डाळ जरी संक्रांतीला खिचडीत वापरली आणि तुम्ही खाल्ली आणि दान केलं, बरेचसे भोग, संकट, दुःख, दारिद्र्य येऊ शकते जीवनात. इतर वेळी आवश्यक ही भाजी आणि डाळ आहारात घेतलीच पाहिजे. यामुळे शरीराला बरेचसे असे विटॅमिन मिळतात. पण संक्रांतीला वर्ज्य करायची ही एक भाजी आणि एक डाळ. काही वेळा आपण भोगीला सर्व भाज्या मिक्स करून छान भाजी करतो. चुकूनही भोगीच्या भाजीत ही एक भाजी खाऊ नका, टाकू नका आणि नैवेद्य दाखवू नका. भोगीच्या भाजीत तिळाचा मसाला, वाल पाप वाल पावटा, पापडी वाल, वाटाणे, हरभरा, तुरीची शेंगा शेंगा, मटार, पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, चाकवत, आंबट चुका, बटाटा, गाजर, वांग, बी हुरडा, पेरूची फोड, बोरं, भुईमुगाच्या शेंगा किंवा शेंगदाणे, ऊस, नाहीतर गुळाचा एक खडा, या सर्व भाज्या या वस्तू एकत्र करून अशी भोगीची भाजी छान केली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी के केली जाते आणि या तिळीच्या भाकरीबरोबर ही भाजी खाल्ली जाते, नैवेद्यात दाखवले जाते. ही भाजी हिवाळ्यातील हा सण असल्यामुळे शरीराला उष्णता, ऊब मिळण्यासाठी आहारात भोगीची मिक्स भाजी, तीळ लावून बाजरीची भाकरी नैवेद्य दाखवून खाल्ली जाते. तर भोगीच्या भाजीत ही एक भाजी टाकू नका, वर्ज्य करायची आहे. ती म्हणजे दुधी भोपळा आणि लाल भोपळा. लाल भोपळा आणि दुधी भोपळा भोगीच्या भाजीत मिक्स करू नका, चुकूनही टाकू नका. हिवाळ्यात भोपळा भरपूर प्रमाणात बाजारात विकला जात आहे. तुम्ही चुकून ह्या मिक्स भाजीमध्ये घेऊन याल आणि टाकून द्याल. तुम्ही भोगीच्या भाजीत अजिबात घालू नका, टाकू नका, मिक्स करू नका. त्याचबरोबर संक्रांतीला खिचडी करून खाल्ली जाते आणि खिचडी दानसुद्धा केली जाते. खिचडीत ही एक डाळ वर्ज्य करावी, नाहीतर संकट येऊ शकतात. संक्रांतीला खिचडी करताना तुम्ही त्यात मुगाची डाळ वापरू शकता, तुरीची डाळ वापरू शकता, पण ही एक डाळ आपल्याला वर्ज्य करायची आहे, ती म्हणजे मसुराची लाल डाळ. ही एक डाळ खिचडीत वर्ज्य करा, वापरू नका. तसे भोगी, संक्रांत, किंक्रांत यामध्ये या दिवसांमध्ये मांसाहार करू नये, वर्ज्य करावा.
या दिवसांमध्ये म्हणजे भोगीला मिक्स भोगीची भाजी, संक्रांतीला पुरणाची पोळी, नाहीतर काहीतरी गोडधोड नैवेद्य, तिळगुळाचा नैवेद्य आहारात घ्यावा आणि देवाला दाखवा दाखवावा. किंक्रांतीला करीला गोड तिखट धिरडे. नाशिकच्या पुढे आमच्या इकडे धिरडे करण्याची जुनी पद्धत आहे, परंपरा आहे. गव्हाचे आणि गुळाचे गोड धिरडे आणि बेसनाचे धिरडे, तिखट धिरडे बेसनाचे आणि गोड गुळाचे आणि गव्हाच्या पिठाचे धिरडे आवर्जून केले जातात. करीला खाण्याची न नैवेद्य दाखवून खाण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. तर या संक्रांतीला भोगीला देवांना नैवेद्य दाखवून जेवणाचा आस्वाद सहकुटुंबासोबत अवश्य घ्या. नैवेद्य दाखवताना देवांजवळ प्रार्थना करा, माझ्या घरामध्ये कधीच कसली कमतरता नसावी, माझे घर सुख सौभाग्याने भरलेले असावे, माझे घर सर्व सुखाने, ऐश्वर्याने, वैभवाने आणि माता लक्ष्मीच्या अखंड कृपेने वासाने भरलेले राहो, अशी प्रार्थना महिलांनी आवर्जून करा. त्याचबरोबर ह्या दिवशी बाजरीच्या भाकरीला बाजरीच्या भाकरीला थोडंसं चमचाभर तूप लावून आपल्या हाताने गाईला नैवेद्य अवश्य खाऊ घाला. महिलांनी चुकू नका या दिवशी. तुम्हाला जी गाय मिळेल, थोडंसं लांब जावं लागलं नैवेद्य खाऊ घालायला, पण जा मी म्हणेल, आणि स्वतःच्या हाताने बाजरीच्या भाकरीला छान मस्त मऊ लुसलुशीत बाजरीची भाकरी बनवा, त्याला त्याच्यावर थोडंसं धारभर तूप टाका आणि गाईला आपल्या हाताने खाऊ घाला, नमस्कार करा. सगळी इडापिडा निघून निघून जाईल तुमच्या जीवनातली. करून बघा हा हा उपायसुद्धा. उपाय नाही, आपल्या गाई मातेची सेवा आहे ही. देवासमोर मुख्य दाराशी, तुळशीजवळ, दक्षिण दिशेकडे असे चार ठिकाणी दिवे लावा. भोगीच्या दिवशी लावा, संक्रांतीच्या दिवशी लावा. मी म्हणेल भोगीच्याच दिवशी आपल्याला रविवारीच चार ठिकाणी दिवे लावा. तसे तर आपण देवांजवळ, मुख्य दाराशी, तुळशीजवळ आपला बा बायकांचा, महिलांचा आमचा नित्य नियमच असतो. संध्याकाळ झाली, सकाळ झाली की आपण हे दिवे लावतच असतो. पण भोगीच्या दिवशी दक्षिण दिशेकडे सुद्धा एक दिवा लावायचा आहे आपल्याला. आणि त्या दिव्यांमध्ये प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन लवंगा आणि थोडी थोडी काळी तीळ टाका. यामुळे तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. करून बघा हा उपाय सुद्धा. आपण खूप सारे उपाय करतो. भोगीला आपण दिवे लावू, त्यात थोडे थोडे काळे तीळ टाका, दोन दोन लवंगा टाका आणि मग हे दिवे लावा. फक्त द दक्षिण दिशेकडे जो दिवा लावाल तो तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. दुसरीकडे तो दिवा वापरू नका. तो जर तुम्ही दिवा पिठाचा बनवत असाल तो पण टाकून द्या आणि तुम्ही मातीची पंती लावत असाल ती पण निर्माल्यात टाकून द्या किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या.
असा उपाय करायचा आहे आपल्याला. यामुळे तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. तुमच्या घरात कधी कसलीच बाधा सुद्धा उंबरठ्याजवळ सुद्धा येणार नाही. संक्रांतीला, भोगीला चुकूनही तुळशी तोडू नका, कुणाचे मन दुखावू नका, कुणाचा अपमान करू नका. या दिवशी मांसाहार, मद्यपान करू नका, कुणाशी भांडण करू नका. आपल्या घरात शांतता राहील, शांततेचं, प्रसन्नतेचं, आनंदाचं वातावरण राहील याची काळजी घ्या. या दिवसात स्नान, दान, धर्म, पुण्यकर्म या गोष्टींना खूप महत्त्व आहे. जमेल ते पुण्य कर्म, दान, धर्म करा. हवं ते अगदी छोटी जरी वस्तू दान केली गरिबांना, अगदी खायला एक वडापाव जरी तुम्ही त्या दिवशी देऊन दिला ना, बघा हजारो करोडो याचं लाखोचं तुम्हाला पुण्यफळ देऊन जाईल. संक्रांतीला काय दान करावे हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर चॅनलवर आलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल आजचा लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.